માભડા વ્યવસાય માવ ચાળીસ તે પંચ વર્ષા પારંપરિક ધંધા ज्या ज्या ठिकाणी आम्ही धंदा करायला जातो त्या ठिकाणी एक रुपयाची वस्तू दहा रुपयाची खरेदी करतात त्यामुळे यांच्याकडे आमचे मतभेद होतात त्यांना एवढंच सांगितलं बहिणी तुम्ही धंदा करताय तो तुम्ही धंदा करा तसं नवरा सांग मला सांगतो तू मला कोण सांगणार आम्ही कोण फुकट आम्ही का फुकट घेतो काय ही भाषा आणि ही बाई मला फोन करून एका तासापुढे माझ्या कॉल आहेत तू साबडतोब चौकात आहे नाही तर मी काय ते बघतो अरे मी सैनिक आहे बाळासाहेबांचा ही कोण आहे बाई माझ्या रॉल तर रिकॉर्ड आहे मला सांगते तू रे तू तिथं नाचारी आहे ती काय बाई मला सांगा आहे म्हणून हे स्त्री झाली म्हणून मला चॅलेंज करते ऐशीपासून मी राजकारणात आहे मी मी साहेबांना एवढंच सांगतो जे योग्य असेल तर तुम्ही कारवाई करा संपूर्ण सहकार्य आम्ही तुमच्याशी द्यायला तयार आहोत मी पालकमंत्र्यांशी बोलतो कुठल्या स्थानिक आमदारांशी बोलतो कुठल्या खासदारांशी बोलतो विरोधी पक्ष वैभव नाईकशी बोलतो संदेश पारकरांशी बोलतो माझ्या आयुष्याची जवळजवळ बेचाळीस वर्ष समाजकारक आणि राजकारणामध्ये मी घालवली त्यांनी गंडवर्थ्यांपासूनच आम्ही कार्यकर्ते आहे परंतु साहेबांसमोर तुम्हाला सांगतो त्या स्थानिक प्रशासनाला मी सांगतो पालकमंत्र्यांना मी सांगतो की जर का स्थानिकावरती अन्याय झाला तर ह्याच्यापुढे जेवढ्या आम्ही केची लोक लोकांच घेतला त्यांना आणी केला आम्ही तयार आहोत साहेबांना आम्ही सहकार्य करायला आमच्याही तयार आहोत पण त्यांनी आमची बाजू ऐकून घेतली पाहिजे ता, ता थे थे। ता आता स्थानिकांना एवढा विरोध झाला आहे की हे लोक स्थानिक सर्व धमक्यात एक तर या स्थानिकांनी त्यांना जागा दिली त्या जागेचा गैरफायदा करत आहेत आणि महिला वर्ग स्थानिकांच्या अंगावर येत आहेत आता तुम्हाला प्रकार सांगतो या मार्केटमध्ये तत्कालीन नगराध्यक्ष सन्माननीय नगर परिषद नगराध्यक्ष सन्मानित निर्जन नलावडे यांनी पर्यायी जागा इथे करून दिली त्या स्थानिक आमदारांनी आम्हाला सहाय्य केलं या ठिकाणी मार्केट नसल्यामुळे आम्हाला इथं पासायला जागा दिली आम्ही परप्रांतीला आपलेच माणसं म्हणून सांभाळून घेत नाही तीच लोक स्थानिकांच्या जीवन उठलेली आहेत आणि खोट्या खोट्याच्या तक्रारी आमच्याकडे करत आहेत सांगायची एवढी आहे सांगायची मग विषय एवढाच आहे कारण फुलाच्या वेळी फुलं विकतात भाजी एवढी भाजी विकतात आणि हापूस नाव देवगड हापूसच्या नावाखाली करण्यासाठी आंबा डुप्लिकेट विकतात ही लोक मासे विकतात फळं विकतात भांगार विकतात मग स्थानिकांनी कुठे जायचं हे माणसं इथल्या स्थानिकांनाही ही डोकेदुखी झालेली आहे ज्या प्रशासनाने आजच्या इथं निर्णय नाही दिला तर सर्व परप्रांतीय आम्ही स्थानिक एकत्र येऊन प्रशासनाला पहिले आम्ही एक मुदरत देऊन त्या सर्व परप्रांतीला आम्ही स्थानिक लोक इथून हाकलून देणार आहोत जे काहीतरी काय करायचं असेल ते प्रशासन करेल मी सर्व लोकप्रती आव्हान करतो हे जे परप्रांतीय आहेत हे येणाऱ्या ती डोकेदुखी आहे जनरले काळात एक ही खरोखर नोकरी जीव ठरणारी आहे तर ह्यांची प्रत्येक क्षेत्रात ह्याची घुसखोरी आहे जर प्रशासनाने स्थानिक प्रशासनाने वेळीच्या ना आवर नाही घेतला तर आम्ही स्थानिक म्हणून इथे सक्षम आहोत आम्ही उद्यापासून याच्यावर कामाला लागलेला आहोत एकच समोरचा सल्ला देतो आम्ही कुठल्याही माणसाला परप्रांतीय हा स्थानिक हा भेदभाव केला नाही परंतु स्थानिकांच्या जर गळपेची करत असतील प्रशासनाला जर खोटी बातमी देत असतील ज्याने आम्ही चाळीस चाळीस वर्ष झगडून स्थानिकाला न्याय दिला बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इतर स्थानिक अंगाच्या माध्यमातून हे कोण घेऊन बसलात आमच्यासाठी आमच्यासाठी खोट्या नाट्या तक्रारी झाल्या तर शंभर केसी गेल्या आमच्यासारख्या शिवसैनिक तयार आहे स्थानिक लोक तयार आहेत हे आमच्याच लोकांना सांगणार आहे जर समजा पत्रकारांनी तुम्हाला सांगतो आज या ठिकाणी काय निर्णय झाला नाही आमच्यावर खोट्या केची झाल्या तर आम्ही स्वतःहून किती त्यांची हो दुकान काढून बाहेर फेकून देणार माझ्या काय लागायचं लावून घ्या ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका